नमस्कार. कधी विचार केलाय का की आपल्या आयुष्यातले हे जे संघर्ष आहेत, ही दुःख आहेत, यांचं मूळ कारण काय असेल? आणि गंमत म्हणजे या प्रश्नाचं उत्तर कदाचित 70 वर्षांपेक्षाही जुनं असू शकतं. हो, आज आपण ऑगस्ट 1947च्या अखंड ज्योती मासिकातल्या एका कालातीत ज्ञानाचा खजिना उलगडणार आहोत, जे खरं सांगायचं तर आजही तितकंच महत्त्वाचं आहे.
हे जे सखोल विचार आहेत ना, ते परमपूज्य गुरुदेव पंडित श्रीराम शर्मा आचार्यजी यांच्या लेखणीतून उतरले आहेत आणि आज आपण त्यांच्याच या आध्यात्मिक विचारांचा एक आदरपूर्वक सारांश पाहणार आहोत. मला खात्री आहे, हे विचार आपल्याला आपल्या जीवनातल्या समस्यांकडे बघण्याचा एक नवीन, एक शक्तिशाली दृष्टिकोन नक्कीच देतील.
बरं, आपल्या प्रत्येकाच्याच आयुष्यात कधी ना कधी असे क्षण येतातच, नाही का, जेव्हा आपण मोठ्या आव्हानांना तोंड देतो आणि मग विचार करू लागतो की या सगळ्याचा अर्थ काय आहे. तर चला, या पहिल्या भागात आपण याच अनुभवाबद्दल जरा बोलूया.
आयुष्य इतकं दुःख आणि त्रासांनी का भरलेलं असतं, हा प्रश्न खरंच आपल्या सगळ्यांना कधी ना कधी छळतोच. आपण का इतकं संघर्ष करतो? का आपल्या मार्गात सतत अडथळे येत राहतात? चला, या प्रश्नांच्या उत्तरांच्या थोडं जवळ जाऊया.
आपण सहसा काय करतो? आनंद किंवा दुःख बाहेर शोधतो, परिस्थितीत, लोकांमध्ये. पण हे विचार काय सांगतात माहितीये? ते सांगतात की स्वर्ग आणि नरक कुठे दूरवर नाहीत, त्या तर आपल्याच आतल्या अवस्था आहेत, आपल्या मनाच्या, आपल्या कर्माच्या, आणि त्या आपण इथेच याच पृथ्वीवर अनुभवतो.
अच्छा, म्हणजे जर सुख आणि दुःख आपल्या आतूनच येत असेल तर याचा सरळ अर्थ काय होतो? आपल्या समस्यांचं मूळ कारण ही आपल्या आतच असणार, बरोबर? मग चला पाहूया हे लिखाण आपल्याला उत्तरांसाठी नक्की कुठे बघायला सांगते.
आपण बघा किती सहजपणे आपल्या त्रासांसाठी नशिबाला, दुसऱ्या लोकांना किंवा परिस्थितीला दोष देऊन मोकळे होतो, नाही का? पण हे ग्रंथ आपल्याला एक वेगळीच गोष्ट सांगतात. ते म्हणतात, थांबा, बाहेर बघू नका. अडचणींची खरी बीजे तुमच्या आत आहेत, तुमच्या स्वतःच्या उणीवांमध्ये. याचाच अर्थ बदलाची सुरुवात कुठून होणार? तर स्वतःपासून.
आणि ही आतली कारणं कोणती आहेत? तर लेखांमध्ये काही गोष्टी स्पष्टपणे सांगितल्या आहेत, जसं की आळस, जो आपल्याला काही करूच देत नाही, निर्बलता म्हणजे अशक्तपणा, जो लढण्याची ताकदच काढून घेतो, निराशा, जी सगळी आशाच संपवते, मूर्खपणा आणि मतभेद. विचार करा, ही सगळी आपल्या आतलीच वादळं आहेत, जी बाहेरच्या जगात मोठा संघर्ष निर्माण करतात.
ठीक आहे, मग या सगळ्या आंतरिक दोषांवर उपाय काय? काही मार्ग आहे का? तर हो, हे ग्रंथ आपल्याला आध्यात्मिक संतुलनाचा, म्हणजे आत्मिक संतुलनाचा मार्ग दाखवतात, जो आपल्याला या सगळ्या उणीवांवर मात करायला मदत करू शकतो.
पण मग हे आत्मिक संतुलन म्हणजे नक्की काय? बघा, ही फक्त शांत बसण्याची अवस्था नाहीये. ही आहे आत्मजागरूकतेची आणि आत्मसन्मानाची स्थिती. एक अशी अवस्था जी आपल्याला दोन मोठ्या चुकांपासून, दोन टोकांपासून वाचवते. आणि याच दोन चुकांमधून बाकीची सगळी पापं जन्माला येतात असं म्हटलं जातं. आणि ही दोन टोकं कोणती आहेत? तर एक आहे अभिमान, म्हणजे स्वतःला इतरांपेक्षा खूप श्रेष्ठ समजणं.
आणि दुसरं टोक आहे आत्मअवमान, म्हणजे स्वतःला अगदीच निरुपयोगी, कवडीमोल समजणं. अभिमानामुळे काय होतं? राग, मत्सर, अहंकार वाढतो. आणि आत्मावमानामुळे भीती, अशक्तपणा, धैर्याचा अभाव येतो. म्हणजे बघा, दोन्ही अवस्थांमध्ये आत्मा असंतुलित होतो आणि चुकीच्या गोष्टी घडतात. आणि या सगळ्याचा सार एका सुंदर संस्कृत वचनात आहे, अति सर्वत्र वर्जयेत. म्हणजे काय, तर कोणत्याही गोष्टीचा अतिरेक टाळावा. जीवनात कुठल्याही गोष्टीचं टोक गाठलं की विनाश निश्चित आहे. खरा मार्ग आहे तो मधला, मध्यम मार्ग, जिथे शक्ती आणि शांतीचा एक सुंदर समतोल साधला जातो.
चला, आता एक खूप सुंदर बोधकथा पाहूया. ही कथा आपल्याला मानवी जीवनाचं खरं मूल्य काय आहे हे इतक्या प्रभावीपणे सांगते ना, की ती आपल्या कायम लक्षात राहील.
कल्पना करा, एक राजा आहे आणि तो एका गरीब सामान्य लाकूड तोड्याला एक अमूल्य भेट देतो. काय? तर चंदनाचं अख्खं जंगल. एक असा खजिना ज्याची किंमत मोजण्याच्या पलीकडची आहे.
पण त्या लाकूड तोड्याला त्याचं खरं मूल्यच माहीत नसतं. आणि मग तो काय करतो? तो ती सुगंधी, मौल्यवान झाडं तोडतो आणि त्यांना जाळून त्याचा सामान्य कोळसा बनवतो. किती मोठी चूक! आणि मग तो कोळसा तो काही पैशांसाठी विकून टाकतो. विचार करा, जी संपत्ती त्याला मालामाल करू शकली असती, ती त्याने एका क्षुल्लक नफ्यासाठी वाया घालवली. त्याला कळलंच नाही की त्याने काय गमावलंय.
आता थांबा आणि विचार करा, ही गोष्ट फक्त त्या लाकूड तोड्याची आहे का? नाही. आपणही जेव्हा आपल्या आयुष्यातले मौल्यवान क्षण, आपली ऊर्जा क्षुल्लक गोष्टींवर वाया घालवतो, तेव्हा आपण त्या लाकूड तोड्यापेक्षा वेगळे असतो का? आपणही आपल्या आयुष्याच्या या चंदनाच्या जंगलाचा कोळसा तर करत नाही ना?
बरं मग, आपल्या आयुष्यातल्या या चंदनाचं मूल्य कसं जपायचं? त्याचा कोळसा होण्यापासून कसं वाचवायचं? चला, या शेवटच्या भागात आपण पाहूया की पृथ्वीवरचा आपलं स्वर्ग म्हणजे खरा आनंद कसा निर्माण करता येतो.
या विचारानुसार खरं स्वर्ग किंवा आनंद हा तीन मजबूत स्तंभांवर उभा आहे. पहिला, शारीरिक आरोग्य, म्हणजे एक मजबूत, निरोगी शरीर. दुसरा, मानसिक आरोग्य, म्हणजे एक स्पष्ट, सुशिक्षित आणि शहाणं मन. आणि तिसरा, तितकाच महत्त्वाचा, म्हणजे नैतिक आरोग्य, प्रामाणिकपणा, दया आणि सेवेवर आधारलेलं आपलं चारित्र्य. जेव्हा हे तिन्ही खांब मजबूत असतात, तेव्हाच खऱ्या आनंदाची इमारत उभी राहते.
म्हणूनच आरोग्याची ही जी संपूर्ण स्थिती आहे ना, तेच खरं स्वर्ग आहे. हा एक असा खजिना आहे जो कुठल्याही संपत्ती किंवा मालमत्तेपेक्षा कैक पटीने मोठा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तो आपण स्वतः मिळवू शकतो.
चला तर मग आजच्या चर्चेतील काही महत्त्वाचे मुद्दे पुन्हा एकदा पाहूया. सगळ्यात पहिलं, आपल्या समस्यांचं मूळ बाहेरच्या जगात नाही, तर आपल्या आतल्या उणीवांमध्ये आहे. दुसरं म्हणजे अभिमान आणि आत्मदया या दोन्ही टोकांना टाळून साधलेलं आत्मिक संतुलन हीच खरी आंतरिक शांतीची गुरुकिल्ली आहे. आणि तिसरं, जेव्हा आपण आतल्या दुर्बलतेवर मात करतो, तेव्हाच बाहेरच्या अडचणींवरही मात करू शकतो.
त्याचबरोबर हेही लक्षात ठेवूया की आपलं मानवी जीवन हे त्या चंदनाच्या जंगलासारखं एक अमूल्य वरदान आहे आणि त्याला क्षुल्लक भीती आणि इच्छांसाठी वाया घालवणं म्हणजे त्या खजिन्याला कोळशासाठी जाळण्यासारखंच आहे. आणि खरा स्वर्ग म्हणजे काय? तर शारीरिक, मानसिक आणि नैतिक आरोग्याची एक संपूर्ण स्थिती, जी आपण स्वतःसाठी निर्माण करू शकतो. आणि जाता जाता एक प्रश्न आपल्या सगळ्यांसाठी. आपण आपल्या आयुष्याच्या या मौल्यवान चंदनाचा आज कसा वापर करत आहोत? त्याचा सुगंध पसरवत आहोत की त्याचा कोळसा करत आहोत? विचार नक्की करा.